जय महाराष्ट्र. आज संजय कदमने शिवसेना नेते रामदास भाईवरती जे आरोप केले ते आरोप संपूर्ण खोटे आहेत. कालच अनिल परबनी पत्रकार परिषद घेऊन मुंबईमध्ये जे आरोप केले होते त्या आरोपाला काल भाईंनी उत्तर दिलेलं आहे, ते आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. गेली पंचावन्न वर्ष भाई समा राजकारणातून समाजकारण आणि समाजाची सेवा करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करत आहेत आणि आज ते महाराष्ट्राचे नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये काम करत असतेवेळी आजपर्यंत असं चुकीचं काम भाईंच्या माध्यमातून कधीच झालेलं नाही, कधीच होणार नाही असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आज शिवतेज संस्थेच्या मार्फत आपल्या खेड तालुक्यामध्ये अनेक तरुणांना, अनेक मुलांना शिक्षण असू द्या अथवा आज आपण जर संस्थेचं आरोग्य संस्थेचं काम पाहिलं, आज कोविडच्या काळामध्ये एवढं चांगलं काम ह्या संस्थेने केलेलं आहे. आज दादांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कोणत्याही आमदारानं जे कोविड सेंटर उघडलं नव्हतं ते पहिलं कोविड सेंटर दादांच्या माध्यमातून शिवतेज आरोग्य संस्थेच्या माध्यमातून आपल्या खेडमध्ये उघडलं गेलं आणि त्या ठिकाणी शेकडो लोकांचे जीव वाचलेले आहेत. असं चांगलं काम ह्या संस्थेच्या वतीनं ह्या तालुक्यामध्ये होत असतेवेळी हे बिनकामाचे आमदार काही आरोप करत असतात, त्यांना आता काम काही शिल्लक झालेलं नाही आणि त्यांचा जरी ते दोन हजार चौदाला चुकून आमदार झालेले आहेत, त्यावेळी जर भाईंनी मनावर घेतलं असतं तर हे आमदार झाले नसते. आज आपण ह्या राजकारणामध्ये आल्यानंतर कोणामुळे मोठं झालो ह्याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे. आज भाईंसारख्या नेत्याने बोलते वेळी त्यांनी विचार करून बोलायला पाहिजे, परंतु एखाद्या मूर्ख माणसाला आपण काही सांगितलं तरी मूर्ख तो मूर्खच असतो, त्या पद्धतीनं तो बोलत असतो. आज भाईंवरती बोलते वेळी तो अजिबात विचार करत नाही की आपण ज्या नेत्यामुळं आज आपण हे राजकारण समाजकारण आजपर्यंत करत आलो, ज्या नेत्यामुळे आपण मोठं झालो त्यावरती आपण बोलते वेळी कोणत्या पद्धतीने बोललं पाहिजे. अहो राजकारण होऊन जाईल, पण आज ज्या नेत्यांना आपल्याला मोठं केलं आहे त्याच्या कुठंतरी तुम्ही ज्यांना ज्यांना ते मनाची ती थोडी लाज बाळगा. आज तुमची भाई बोलण्याची लायकी नाही तरीसुद्धा आपण प्रसिद्ध आपल्याला भेटावी त्यासाठी आपण नको ते आरोप आज भाईंवरती करत आहे, कारण आज त्यांना दुसरं काम काय नाही. आज ह्यांच्याकडे निष्ठा निष्ठा आहे का सांगा मला. आज दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादीतून आमदार झाले, आमदार झाल्यानंतर पुन्हा ते आता उबाठा गटात गेलेत. ह्यांनी निष्ठा कुठे विकली होती? ज्या ठिकाणी प्रसिद्धी भेटेल, ज्या ठिकाणी पैसा भेटेल त्या ठिकाणी जाणारा हा माणूस आज भाईंवरती भ्रष्टाचार आरोप करतोय. आज तू भ्रष्टाचार किती केलेस? जेव्हा जलस्वराज्य एक पाणी योजना ह्या खेड तालुक्यामध्ये राबवली गेली, त्या पाणी योजनेमधून पाईप कुठल्या कंपनीचे आणले होते, त्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार तुम्ही केला होता, ते तुम्ही वाटतं विसरलात. आणि त्या भ्रष्टाचार केल्यानंतर सर्व खापर इथल्या स्थानिक सरपंच, ग्रामसेवक यांच्यावरती फोडलेत.
आज बोलायला गेलं तर खूप आहे. अहो, ह्या माणसानं गावातल्या मंदिराचे पैसे खाल्लेले आहेत. आज असे एक अशी एक दोन गावात आता मी ह्या तालुक्यामध्ये फिरत असते वेळी ज्यावेळी गावाच्या बैठक घेतो त्यावेळेला दोन गावात माझ्या माझ्या म्हणजे माझ्यापर्यंत आली बातमी तुम्हाला मी सांगतो. दोन गावातून मला असं समजण्यात आलं की भाईने त्या मंदिराला पैसे दिले होते दुरुस्त करायला आणि ह्या माणसानं तिथल्या स्थानिक लोकांकडनं पैसे जमवून घेतलेले आहेत. म्हणजे शासकीय पैसे खर्च केलेले आहेत आणि स्थानिक लोकांना पैसे घेतलेले आहेत. असं देवाचाही पैसा या माणसानं सोडलेला नाही. ह्या माणसाकडे आपण अपेक्षा काय करायची? आज भाईंच्या माध्यमातून जी कामं झाली असतील, पंचावन्न वर्ष वर्ष भाई राजकारणामध्ये काम करत असते वेळी भाईंच्या माध्यमातून ह्या खेड तालुक्याचा विकास झाला आणि विकासाची गंगा या भाईंनी तालुक्यामध्ये आणल्यानंतर तालुक्याचा कायापालट झाला. ह्याची जाण ह्या माणसाला अजिबात नाही. आज भाईंनी जी विकास मला पैसे दिला त्या पैशामध्ये सुद्धा सुद्धा यांनी म्हणजे अनेक भ्रष्टाचार केलेला आहे. परंतु आज आम्ही म्हणतो जाऊ द्या, परंतु ह्या परंतु ह्या भ्रष्टाचाराला कुठंतरी वाचा फोडण्याची तर गरज आलेली असं मला वाटतंय. कारण जलस्वराज्य संस्थे जलस्वराज्य ही पाणी पुरवठ्याची मोठी स्कीम ज्यावेळी ह्या ह्या आपल्या खेड तालुक्यामध्ये राबवली गेली त्यावेळी कोट्यवधीचा, कारण शेवटी भाई मंत्री होते. भाई मंत्री असल्यामुळे भाईंना खाली म्हणजे आपले कार्यकर्ते काय करतायत ह्या बघायला वेळ नव्हता. तेव्हा भाईंच्या नावावरती सगळे हे खपत होते. अहो, पंचायती समितीमध्ये ह्यांचा विटाचा कारखाना होता. त्या पंचायत समितीमध्ये सातशे विटा टाकायच्या आणि हजार विटांचे पैसे घ्यायचे, पंधराशे विटांचे पैसे घ्यायचे. ही कामं संजय कदमांनी केलेली आहेत. अशी कामं भाईंनी केलेली नाही आहेत. आज भाई आमच्यासाठी देव माणूस आहे आणि ह्या देव माणसावरती जो कोण असं उलटोटं बोलत असेल ते आम्ही खपू घेणार नाही, त्याला आम्ही जसं तसं उत्तर देऊ. कारण आज भाईंच्या हातून असं कोणतंही वाईट काम होणार नाही, होणार नाही, भाई करणार नाही त्याची आम्हाला खात्री आहे. कारण आज आम्ही भाईंच्या सोबत लहानपणापासूनच आम्ही पाहतोय, भाईने केलेलं काम आम्ही लहानपणापासून पाहतोय. प्रत्येक गावात जा, आज जर आपण खाडीपट्ट्यात खाडीपट्ट्यात जा किंवा यावरती बांदरपट्ट्यात जा, त्या ठिकाणी गेल्यानंतर भाईंचं नाव काढल्यानंतर लोकांच्या डोळ्यातून पाणी येतं की ह्या नेत्याने आमच्यासाठी एवढं केलंय. आज कधी भाईंची चुकून भाई आंबोली धरणाचं भूमिपूजन करायला ज्यावेळी आंबोलीमध्ये आले होते त्या ठिकाणी त्या खाडी बांदरपट्ट्याची जी लोकं होती त्या ठिकाणी आल्यानंतर लोकांचे डोळे भरून आले, लोकांनी भाईंना मिठ्या मारल्या, भाईंच्या पाया पडले. पण भाई कधी कोणाच्या पाया म्हणजे पायाला हात लावला त्या मी म्हणजे हात म्हणजे पायाला हात लावल्यानंतर भाईंच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आले. का एवढं त्यांचं नातेसंबंध घट्ट प्रेम लोकांच्या बाबतीत आहे. कारण तसं भाईंनी काम केलेले आहेत. बांदरपट्ट्यातील जी आमची वयस्क जी लोकं आहेत ती गेल्यानंतर आजही आम्ही जर गेलो आणि भाईंचं नाव सांगितलं तरीसुद्धा त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं. एवढं चांगलं काम भाईंनी केलेलं आहे. आणि ह्या देव आमच्या ह्या देव माणसावरती जो कोण खोटे आरोप करत असेल तर ते आम्ही सहन करून घेणार नाही, त्याला तसंच उत्तर आम्ही नक्कीच देऊ. आणि आज जे संजय कदमांनी जे आरोप केले आहेत ते संपूर्ण आरोप खोटे आहेत आणि आपली आपली प्रसिद्धी व्हावी त्या प्रसिद्धीच्या हवेसापोटी त्यांनी केलेले आरोप आरोप आहेत. ह्या संजय कदमचा खेळ ह्या ठिकाणी आता संपत आलेला आहे.
आणि संजय कदमांनी किती उड्या मारल्या तरी दोन चोवीस दोन हजार चोवीसचा आमदार हा योगेश दादाच असणार आहेत. आणि योगेश दादा कमीत कमी पन्नास ते साठ लाखाच्या मता साठ हजाराच्या मताधिक्याने ह्या ठिकाणी निवडून येणार आहेत. पण शेवटी आता असं म्हणतात नाही, विरोधाला विरोध करायचा, म्हणून संजय कदम नाटक करतोय. हे नाटक तुमचं जास्त दिवस चालणार नाही. फक्त हे पाच सहा महिन्यात जेवढी मजा मारायची आहे तेवढी मजा मारून घ्या आणि दोन हजार चोवीसचा आमदार हा आमचे योगेश दादाच असणार, हे शंभर टक्के आज मी त्या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.